Agri Search कंपनीकडनं नेहमीच मोलाचं असं मार्गदर्शन होत असतं. त्यानुसार आम्हाला ज्या गाईडलाईन मिळाल्या आहेत त्यानुसारच आम्ही हे सर्व करीत आहोत. आमचा एकही डोस किंवा ड्रिंचिंग आम्ही मिस न करता आम्ही प्रत्येक रविवारी याची ड्रिंचिंग करायचो. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी Agri Search या कंपनीचा उपयोग करून आपल्या उत्पादनात आपण नक्कीच वाढ करू शकतो आणि शेतकऱ्यांचा जो आर्थिक स्तर आहे तो नक्कीच उंचावेल अशी मला या कंपनीच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. नमस्कार, मी नितीन झालटे. मी जामनेर येथील रहिवासी असून मी मागच्या वर्षापासूनच केळीला सुरुवात केली. पारंपरिक शेती न करता मला काही लोकांनी सांगितलं, माझ्या मित्राने पण सांगितलं की बुवा तू केळीकडे वळ. तर मी कपाशी बंद करून मागच्याच वर्षी मी साडेचार हजार बाग केळीचा लावलेला होता. त्यावेळेस मी मला Agri Search या कंपनीने खूप मदत केली. प मी पहिल्यांदाच केळी लावल्यानंतर माझं पहिल्याच वर्षी माल एक्सपोर्ट केला मी नेपाळला आणि मला त्यावेळेस जवळपास ॲव्हरेज पंचवीसशे रुपये भाव मला त्यावेळेस मिळाला होता. म्हणून मी पुन्हा यावर्षीसुद्धा तीन मार्चला लागवड केली. मी शेती तयार केली, परंतु मी जमिनीमध्ये शेणखत न टाकता मी ओरिजिनो म्हणून Agri Search या कंपनीचं एक ऑर्गॅनिक खत आहे, ते त्या खताचा मी हजारी वीस बॅग असा वापर केला. आपण आता बघू शकता की विना शेणखत किंवा कुठलंही खत न वापरता फक्त ॲग्री सर्चचं जे ओरिजिनो म्हणून एक सेंद्रिय खत आहे ते खत मी या केळीला टाकलेलं आहे. त्यानुसार आपण त्या बुंद्याची सुद्धा वाढ न बघू शकतात. माझी सगळ्यांना विनंती असेल शेतकरी बांधवांना, आपण सुद्धा त्या खताचा वापर करावा, जेणेकरून एक्सेस खर्च न करता आणि इतर अशी मेहनत न घेता आपण जर का ओरिजिनलचा वापर केला तर नक्कीच आपल्याला या माध्यमातून आपल्या पिकाला नक्कीच याचा उपयोग होईल आणि फायदा होईल.
ही लागवड आहे ना, ही तीन मार्चची लागवड आहे. अ, आम्ही ॲग्री सर्चचे जे प्रॉडक्ट आहेत, अ, समजा ड्रिंचिंगपासनं पहिल्या दिवसापासनं आम्ही एकही दुसरा प्रॉडक्ट न वापरता, कुठलंही बाहेरचं खत न वापरता, फक्त आणि फक्त ॲग्री सर्च या कंपनीचे प्रॉडक्ट आम्ही वापरले. त्यानुसार आम्हाला ज्या गाईडलाईन मिळाल्या आहेत त्यानुसारच आम्ही हे सर्व करीत आहोत. आमचा एकही डोस किंवा ड्रिंचिंग आम्ही मिस न करता आम्ही प्रत्येक रविवारी याची ड्रिंचिंग करायचो आणि ती ड्रिंचिंग आम्ही ड्रीपद्वारे न करता हाताने केलेली आहे. त्या हाताने केलेल्या ड्रिंचिंगचा उपयोग असा झाला की पूर्ण औषध हे खोडाजवळच पडलं आणि आपण बघू शकता की याची जी क्वालिटी आहे किंवा याचा जो बुंदा आहे, आपण बुंद्यावर खूप लोक असं खूप खूप असा खर्च करतात, पण याचा जो बुंदा आहे तो खूप असा चांगला आणि व्यवस्थित बनलेला आहे. आणि मला नक्कीच आशा आहे की याचं उत्पादन नक्कीच खूप अ, चांगल्या पद्धतीने येईल आणि माझा माल नक्कीच ब बाहेरच्या अ, राज्यात किंवा एक्सपोर्ट होईल अशी मला आशा आहे. ॲग्रीसर्च कंपनीकडनं नेहमीच अ, मोलाचं असं मार्गदर्शन होत असतं. ॲग्रीसर्च कंपनीचे जे एम्प्लॉई असतात किंवा जे ते त्याचे मार्गदर्शक असतात ते नेहमी मला माझ्या प्लॉटला व्हिजिट करतात. मला वेळोवेळी ते म गाईडलाईन करतात की कोणत्या वेळी कोणतं कोणतं औषध अ, वापरायचं, कोणतं खत आपण याला अ, हे करायचं, टाकायचं किंवा काय ड्रिंचिंग कोणत्या कोणत्या करायच्या. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ॲग्रीसर्च या कंपनीचा उपयोग करून आपल्या उत्पादनात आपण नक्कीच वाढ करू शकतो आणि शेतकऱ्यांचा जो आर्थिक स्तर आहे तो नक्कीच अ, उंचावेल अशी मला या कंपनीच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं.